नमस्कार, आपण पाहत आहात माझा आवाज न्यूज चॅनेल. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. प्रभाग क्रमांक 18मधील भाजपाचे इच्छुक उमेदवार महेश कुलकर्णी, मधुकर बच्चे, नरेश कदम यांनी निवडणुकीतून माघार घेऊन भाजपचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट मोरेश्वर शेडगे यांच्या विजयाचा मार्ग सुकर केला असून आता भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि संघ स्वयंसेवक असलेले मोरेश्वर शेडगे यांचे पारडे जड होऊन त्यांची लढत एकतर्फी होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. उमेदवारी माघारी घेताना आम्ही सर्वजण पूर्ण ताकदीने पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते मोरेश्वर शेडगे आणि पॅनलच्या सर्व उमेदवारांचा प्रचार करणार असल्याचा निर्धार त्यांनी यावेळेस व्यक्त केला आहे. पाहूया सविस्तर बातमी माझा आवाज न्यूज चॅनेलवर.
आज खरंच मला खूप आनंद वाटतोय आणि अभिमान देखील वाटतोय, कारण खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचे जे निष्ठावंत आहेत ते आज पुन्हा एकदा सिद्ध केलं त्यांनी की होय, आम्ही भारतीय जनता पक्षाच्या मागे ताकदीने उभे आहोत. तर आज माझ्या माझ्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 18 मधून माझ्यासमोर असेल किंवा क गटातून असेल किंवा ड गटातून असेल, आमचे सगळ्यात ज्येष्ठ नेते आणि ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये मी खऱ्या अर्थानं मार्गक्रमण केले असे आदरणीय महेश काका कुलकर्णी असतील, त्याचबरोबर माझ्यासोबत सहकारी माझे असलेले जे प्रभाग क्रमांक 18च्या ड प्रभागात लढत होते असे मधुकरजी बच्चे असतील, त्याचबरोबर आमचे युवा कार्यकर्ते माननीय नरेश कदम असतील, या तिन्ही भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आपल्या श्रेष्ठ नेत्यांना असेल किंवा भारतीय जनता पार्टीची विचारधारा असेल की सर्वप्रथम राष्ट्र, नंतर पार्टी आणि शेवट स्वतः. आज राष्ट्रप्रथम तर ते जपतायच, परंतु त्यानंतर त्यांनी पार्टीचं हित पाहिलेलं आहे आणि आज त्यांनी माघार घेतलेली आहे. मला मला खूप आनंद वाटतो यामध्ये की कारण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर राज्याचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर आमचे पुणे जिल्ह्याचे नेते मुरलीधर मोहोळजी असतील, चंद्रदादा पाटील असतील आणि या पिंपरी शहराचे अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे, आमचे शहराचे नेते आमदार महेशदादा लांडगे, आमदार शंकरभाऊ जगताप, आमदार उमाताई खापरे आणि आमदार अमितजी गोरखे या सर्वांच्याच नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि या सगळ्यांनी या तिन्ही प्रमुखांशी चर्चा केली आणि या तिघांनी आश्वस्त केलं की निष्ठावंतांवरती अन्याय होऊ देणार नाही आणि त्यांच्या शब्दाला मान देत, पक्षाची विचारधारा जपत आणि आपलं गेल्या 30-35 वर्षामध्ये काका खऱ्या अर्थानं काम करतात, आपल्या निष्ठा आणि या सगळ्या त्यांनी आजही तशाच पक्षावर ठेवल्यात, त्यात त्यांनी आज माघार घेण्याचा निर्णय घेतला. आणि खऱ्या अर्थाने आज मला सांगता येईल की प्रभाग क्रमांक 18 मधून भारतीय जनता पार्टीचे चारीच्या चारी उमेदवार यांनी माघार घेतल्यामुळे प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत.
असं आहे, भारतीय जनता पार्टीच्या आपण काम करतो, कार्यकर्ते या नात्याने मागणं हे काही चूक नाही. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही सर्वजण बरोबर होतो. परंतु या वेळेला भारतीय जनता पार्टीचा निर्णय झाला आणि या ठिकाणी 4 उमेदवार घोषित झाले.
मोरेश्वर शेडगे, सुरेश भोईर, त्याचप्रमाणे अपर्णा ढोके आणि मनीषा चिंचवडे या चारही उमेदवारांना या भारतीय जनता पार्टीतर्फे या ठिकाणी विजयी व्हावं अशा पद्धतीचं आवाहन शहराध्यक्ष शत्रुघ्न उर्फ बापू काटे आणि आमदार शंकर भाऊ जगताप, त्याचप्रमाणे उमाताई खापरे, अमित गोरखे आणि महेशदादा लांडगे यांनी ज्या वेळेला आवाहन केलं आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने या महानगरपालिकेच्या निवडणुकीचा एक चढता आलेख उंचावत चाललाय, जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत 15 ते 20 जागा बिनविरोध झालेल्या आहेत आणि एक प्रकारचं महानगरपालिकेतला क्रमांक 1 हा या महाराष्ट्रामध्ये होणार. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पार्टीचा गेल्या वेळेला 77 जागा जिंकल्या, त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी आत्ता 100 पार हा नारा जो दिलेला आहे तो जिंकण्याचा हा नेत्यांचा जो मनोदय आहे तो पूर्ण होईल असं मला या ठिकाणी आशावाद आहे. एक कार्यकर्ता या नात्याने या ठिकाणी फॉर्म भरला होता, तो आज मी माघार घेतलाय आणि म्हणून 18ची निवडणूक एका अर्थाने सरळ आणि चांगल्या वातावरणात निकोपपणाने बहुमताने चारीचे चारी उमेदवार विजयी होतील असा मला विश्वास आहे.
त्या जागेवर कोणतरी करणार असेल तर ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होणार असेल. ह्या ज्या भूमिका आहेत ह्या आम्ही याच्या आधी अनेक वेळा पार पाडलेल्या आहेत की ज्या ठिकाणी निवडणूक होतात काही लोक नाराज असतात, त्यांच्याकडे आम्हाला जावं लागले अनेक वेळा समजूत काढायला किंवा सांगायला. तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला खूप जास्त समजूत काढावं लागत नाही. एक मान सन्मान असतो तो दिला जातो. ज्या वेळेस आम्ही तिकीट वाटप झालं, दुसऱ्या क्षणाला आमच्या अध्यक्षांचा फोन आला, आमदारांचे फोन आले, प्रदेशावरनं फोन आले की हे आपलं झालेलं आहे. तर पॅनलला कुठल्या पद्धतीने आपल्याला जास्त ताकद लावता येईल हे जास्त महत्वाचं आहे. आणि मी तर शहराचा महामंत्री आहे, माझ्यावर तर मोठी जबाबदारी आहे की बाकीच्याही प्रभागातल्या लोकांच्या बाबतीत अजून आम्हाला संघटन करायचंय. आणि जवळपास मला असं वाटतं की आमच्या प्रभागात तर जवळपास चित्र निर्माण झालेलं आहे की कोणी बंडखोर नाहीये आणि पार्टीची विचारधारा सोडणार आहे कोणी कार्यकर्ता नाही. आणि आम्हाला कोणाचा दबावही नव्हता की माघार घ्या, आम्ही पार्टीचे कार्यकर्ते आहेत. कारण फॉर्म भरताना सगळ्यांनाच अपेक्षा असते आम्हाला मिळावं. याच्या आधी माघार 2017ला सुद्धा आम्ही बिनशर्त माघार घेतली होती. आम्ही पार्टीकडनं शब्द सुद्धा घेत नाही की आम्हाला काय पाहिजे काय नाही, कारण आम्हाला ही पार्टी वाढवायची, पार्टी टिकवायची, संघटन वाढवायचे, त्यामुळं आम्ही जबाबदारीने ही माघार घेत आहोत. त्यामुळे मला आनंद आहे की पार्टीचे वरिष्ठ सुद्धा याची दखल घेतात की आपला सर्वसामान्य कार्यकर्ता जरी असेल तरी त्याला विचारलं जातं की कशा पद्धतीने पुढे करावं लागेल, आपली रचना लावायची. माघार तर तो घेणारच आहे, परंतु प्रत्येकाला एक स्वाभिमान देते पार्टी या आणि ह्याच माध्यमातून आम्ही काम करणार आहे. आमच्या 18 नंबर प्रभागातनं 100% आम्हाला कल्पना आहे की व्यवस्थित सगळ्यांच्या माघार झाल्या आहेत आणि आनंद होईल की पुढे चारही उमेदवार निवडून येतील.
रिपोर्ट, माझा आवाज, पिंपरी चिंचवड.